नमस्ते, मी Surekha Dnyanesh Pawar तुम्हा सर्वांचं अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी बालटाल बेस कॅम्प येथून स्वागत करते. काल गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर आपलं अमरनाथ बाबा बर्फानींचं दर्शन झालं होतं आणि रात्री आपण येथे बालटाल बेस कॅम्पमध्ये मुक्कामी होतो. येथे खूप मोठ्या प्रमाणावर टेंट उपलब्ध आहेत व काल आपण दोन हजार रुपये देऊन इथे टेंट बुक केला होता. बालटाल बेस कॅम्प हे जम्मू आणि काश्मीरमधील अमरनाथ यात्रेसाठी एक प्रमुख तळ आहे, जेथे भाविकांसाठी तंबू, स्वागत, सुरक्षा आणि आरोग्य सेवा पुरवल्या जातात. आजचा आपला पुढील प्रवास सुरू करण्यापूर्वी आपण इथे भंडाऱ्यामध्ये नाश्ता करण्यासाठी आलेलो आहोत. नाश्त्यासाठी इथे आपल्याला इडली, सांबर, राईस, चहा, पराठे असे पदार्थ उपलब्ध आहेत. सर्वच यात्रेकरूंसाठी येथे मोफत जेवणाची सोय केलेली असते. भरपेट नाश्ता करून आता आपण आपल्या पुढच्या प्रवासासाठी निघालेलो आहोत. आज आपण झोजिला पास क्रॉस करून कारगिलपर्यंत जाणार आहोत. यात्रेच्या काळात सुरक्षा दलांकडून शिबिरात सुरक्षा व्यवस्था राखली जाते आणि विविध आयटमची तपासणी केली जाते, जसे की R F I D card. येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी लष्करातील सैनिक इथे चोवीस तास तैनात असतात. त्याचबरोबर इथे आपल्याला सर्व प्रकारच्या आरोग्य सेवा सुद्धा पुरवल्या जातात. आता आपण बालटाल येथून कारगिलकडे जाण्यासाठी निघालेलो आहोत आणि इथून आपल्याला खाली उंचावरून पहा बालटालचा बेस कॅम्प दिसतोय आणि याला पाहिल्यानंतर आपल्याला कल्पना येईल की केवढा मोठा हा बेस कॅम्प आहे. या रस्त्यावर झोजिला पास हा जगातील सर्वात कठीण रस्त्यांपैकी एक असलेला रस्ता आहे. पावसामुळे रस्ते खराब होतात व अशा पद्धतीने वारंवार ते दुरुस्त सुद्धा केले जातात, कारण अमरनाथ यात्रा काळात हा रस्ता खूपच गर्दीचा असतो. अमरनाथ यात्रेसाठी आलेले बहुतांश भाविक पुढे कारगिल, लेह लडाख इकडे सुद्धा जातात, त्यामुळे सतत हा रोड दुरुस्त केला जातो. आता आपण इथे सर्वात वरच्या पॉइंटवर थांबलेलो आहोत व इथून पहा आपल्याला झोजिला पासची कल्पना येईल की किती कठीण रस्ता आहे. मध्ये आपल्याला दिसतोय तो बालटालचा बेस कॅम्प आहे आणि अशा पद्धतीने वळणावळणाचे रस्ते आहेत. इथे आपण फोटो काढण्यासाठी थांबलेलो आहोत. हा एक सुंदर असा व्ह्यू पॉइंट आहे. इथून आपल्याला संपूर्ण झोजिला पास दिसतो व इथे सेल्फी पॉइंट सुद्धा तयार केलेले आहेत.
त्यामुळे प्रत्येक जण इथे थांबून फोटो काढतातच. आणि इथेच आम्हाला आपल्या महाराष्ट्रातील मराठी माणसं सुद्धा भेटली बरं का. आणि ही स्वतःच्या गाड्या घेऊन लेह लडाख प्रदेश फिरणार आहेत, हे सर्वात जास्त कौतुकास्पद आहे. मस्त असं फोटोशूट केल्यानंतर आता आपण पुढील प्रवासासाठी निघालेलो आहोत. आणि पुढे आपण थांबणार आहोत झिरो पॉइंट येथे, की जिथे वर्षभर बर्फ असतं, म्हणूनच त्याला झिरो पॉइंट असं म्हणतात. आणि हाच आहे तो झिरो पॉइंट. गेल्या वर्षी आम्ही इथे थांबलो होतो, परंतु यावेळी मात्र झिरो पॉइंट येथे सुरक्षेच्या कारणास्तव आम्हाला थांबून दिलेलं नाही. तिथे सैनिक तैनात होते की ज्यांनी आम्हाला तिथे थांबण्यास मज्जाव केला, म्हणून आम्ही आता पुढे आलेलो आहोत. हा संपूर्ण परिसरच इतका सुंदर आहे की प्रत्येक ठिकाणी आपल्याला थांबून असं वाटतं की आपल्या नजरेच्या कॅमेऱ्यामध्ये ह्या सर्व गोष्टी कैद करून घ्याव्यात. झोजिला ही हिमालयातील एक उंच पर्वतीय खिंड आहे, जी जम्मू आणि काश्मीर तसेच लडाखला जोडते. ही खिंड श्रीनगर आणि लेह दरम्यानच्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एक वर स्थित असून काश्मीर खोऱ्याला लडाखच्या सुरू आणि द्रास खोऱ्यांशी जोडते. हिवाळ्यात येथे जोरदार बर्फवृष्टी होते व हा मार्ग प्रवाशांसाठी बंद केला जातो. आता मात्र इथे बोगदा तयार करण्यात आलेला आहे, त्यामुळे पुढील काही दिवसात हा मार्ग बारा महिने खुला असणार आहे. समुद्रसपाटीपासून हे ठिकाण अकरा हजार सहाशे पन्नास फूट उंचीवर आहे. या दुर्गम प्रदेशामध्ये रोड तयार करणाऱ्या बी आर ओ अर्थात बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनचे खूप खूप आभार. येथून पुढे आल्यानंतर आता आपला पुढचा स्टॉप आहे प्राचीन असं शिवमंदिर.
शिवमंदिराच्या खालच्या बाजूला झोजिला युद्ध स्मारक आहे. हे एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसच्या भारत पाकिस्तान युद्धात भारतीय सैन्याच्या ऑपरेशन बायसन मधील शौर्याचे स्मरण करण्यासाठी द्रासजवळ बांधलेले एक स्मारक आहे. हे स्मारक झोजिला खिंडीत आहे, जे काश्मीर खोरे आणि लडाख यांना जोडते. भारतीय सैन्याने झोजिला खिंड घुसखोरांपासून मुक्त केली होती. या घटनेच्या स्मरणार्थ दरवर्षी झोजिला दिवस साजरा केला जातो. चला, पहिल्यांदा आपण शिवमंदिरामध्ये भगवान शंकरांचं दर्शन घेऊयात. चारही बाजूला उंचच उंच हिमालयातील हिमशिखरे आणि त्यामध्ये असलेले हे छोटंसं शिवमंदिर. मंदिराच्या शेजारूनच नदी वाहते आणि ग्लेशियर वितळल्यामुळं नदीचं पाणी सध्या असं दिसतंय पहा. मंदिराच्या शेजारीच बाबा बसलेत हिमालयातील जडीबुटी विकण्यासाठी आणि येणारे जाणारे त्यांच्याकडून छान माहिती घेत आहेत. दरवर्षी एक नोव्हेंबर रोजी झोजिला दिवस साजरा केला जातो, जो भारतीय सैन्याच्या शौर्याचे स्मरण करतो. झोजिला वॉर मेमोरियल हे स्थळ पर्यटकांसाठी एक महत्त्वाचं ठिकाण आहे, जिथे भारतीय सैन्याच्या धाडसाची आणि बलिदानाची गाथा आठवली जाते. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या तोफा, रणगाडे आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर आता आपण पुढील प्रवासाला निघालेलो आहोत. अशा पद्धतीने आजूबाजूचा परिसर अतिशय सुंदर आहे. हा चेकिंग पॉइंट आहे. इथे प्रत्येक गाडीचे परमिट चेक केले जाते व त्यानंतरच आपल्याला पुढील प्रवासासाठी परवानगी दिली जाते. या प्रदेशामध्ये एकही मोठं झाड आपल्याला दिसत नाहीये, परंतु आहे ते डोंगर, त्यातून जाणारे रस्ते आणि आजूबाजूचा परिसर इतका सुंदर आहे की आपल्याला प्रत्येक ठिकाणी थांबण्याचा मोह होतो.
या उंच उंच पर्वतांवर असलेलं जे बर्फ आहे ते आता सध्या वितळतंय आणि ह्या वितळलेल्या बर्फाचं रूपांतर या नद्यांमध्ये आलेल्या पाण्यामध्ये होतंय. पहा, पाणी स्वच्छ नाहीये तर या पाण्यामध्ये माती मिसळलेली आहे, त्यामुळे ते वेगळ्या प्रकारचं पाणी दिसतंय. डोंगरांचा आकार पहा किती वेगळा आहे. नदीकाठ, थंडगार वारं, फोटोशूट करण्यासाठी आणखी काय निमित्त हवं सांगा बरं. यानंतर आता आपण पुढे निघालो आहोत. पुढे आपण थांबणार आहोत कारगिल युद्ध स्मारक पाहण्यासाठी. आणि टोलोलिंगच्या ह्या टेकड्यांच्या परिसरामध्येच कारगिल युद्ध झालेलं होतं. इथे आपण आता सध्या थांबलेलो आहोत. सगळ्यांना थोडी भूक लागली आहे, तेव्हा आपण संध्याकाळी चारचा नाश्ता करणार आहोत. नाश्त्यामध्ये आम्ही मॅगी मागवलेली आहे आणि घरून आणलेले काही पदार्थ. चला तर सगळे मिळून पोटपूजा करून घेऊया. कारगिल युद्ध स्मारक पाहण्यासाठी कोणत्याही प्रकारचं शुल्क आपल्याकडून घेतलं जात नाही. फक्त प्रत्येकाचं आधार कार्ड दाखवणं मात्र आवश्यक आहे. हे आहे कारगिलच्या युद्ध स्मारकाचं मुख्य गेट. इथे आपल्या सर्वांचे आधार कार्ड चेक केले जातात व त्यानंतर आपल्याला आतमध्ये प्रवेश दिला जातो. हा आहे त्याचा आजूबाजूचा परिसर. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्या सर्वांना एकत्र घेऊन डूज आणि डोंट सांगितले जाते, म्हणजे इथे काय करावं व काय करू नये याविषयी प्रत्येकाला माहिती दिली जाते. कारगिल युद्ध स्मारक हे एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धातील भारतीय सैनिकांच्या विजयाचे आणि बलिदानाचे प्रतीक आहे, जे जम्मू काश्मीरमधील द्रास येथे आहे. हे एक सुंदर स्मारक असून ते भारतीय सैन्याच्या शौर्याची आठवण करून देते आणि कारगिल विजय दिनानिमित्त येथे विविध कार्यक्रम आयोजित केले जातात.
सरकारी आकड्यांनुसार कारगिल युद्धात भारतीय लष्कराचे पाचशे सत्तावीस जवान शहीद झाले. तसेच या युद्धात एकूण एक हजार तीनशे त्रेसष्ट जवान जखमी झाले होते. कारगिल युद्धात आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या अनेक वीरांची नावे वीरभूमी येथे दगडांवर कोरलेली आहेत. आता सध्या आपण तेथे आलेलो आहोत. अशा प्रकारे प्रत्येक जवानाचं नाव या इथे कोरलेलं आहे. कारगिल वॉर मेमोरियल इथे आतल्या बाजूला म्युझियम आहे व या म्युझियममध्ये त्यावेळी वापरली गेलेली शस्त्रे, जवानांची पत्रे या सर्व वस्तू इथे जपून ठेवलेल्या आहेत. या आहेत कारगिल युद्धात वापरल्या गेलेल्या तोफा. समोरच्या बाजूला मोठ्या स्क्रीनवर आपल्याला येथे कारगिल युद्धाबद्दलची सर्व माहिती दाखवली जाते. कारगिल युद्ध स्मारकाला भेट देण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांसाठी पिण्यासाठी स्वच्छ पाणी तसेच एस बी आयचे ए टी एम सेवा सुद्धा इथे आतल्या बाजूला उपलब्ध आहे. इथे प्रवेश केल्यानंतर नेमकं काय पाहावं यासाठी इथे नकाशा सुद्धा लावलेला आहे. कारगिल युद्ध स्मारकात आतल्या बाजूला आर्मी संचलित आउटलेट सुद्धा आहे की यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या वस्तू आपण इथून विकत घेऊ शकतो. तीन हजार दोनशे मीटर उंचीवर स्थित असलेलं द्रास हे ठिकाण जगातील सर्वात थंड ठिकाणांपैकी एक आहे आणि या द्रास परिसरामध्येच कारगिलचं युद्ध झालं होतं. हिवाळ्यामध्ये या ठिकाणचं तापमान अगदी मायनस पंचेचाळीस अंशांपर्यंत खाली जातं आणि या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा आपले जवान इथे तैनात आहेत. आता आपण द्रासपासून साठ किलोमीटर अंतरावर असलेल्या कारगिलकडे जाण्यासाठी निघालेलो आहोत, परंतु रोडवर अशा मोठ्याच मोठ्या वाहनांच्या रांगा लागून ट्रॅफिक जाम झालेलं आहे. पुढे गेल्यानंतर समजलं की इथं हिंदुस्तान पेट्रोलियमचा एक टँकर रोडवर अशा पद्धतीने पडलेला होता व त्यामुळे सर्वत्र ट्रॅफिक जाम झालेलं होतं. थोडं पुढे गेल्यानंतर आणखीन एक टँकर नदीपात्रात पडला होता. लेह लडाख प्रदेशामध्ये रस्ते खूपच उत्कृष्ट आहेत, त्यामुळे वाहन चालकांनी वेगावर मर्यादा ठेवणं गरजेचं आहे, नाहीतर असे अपघात होणं हे आलंच. साधारणतः दीड दोन तासाच्या प्रवासानंतर आता आपण कारगिल शहरात प्रवेश करत आहोत. इथे कारगिल पोलिसांतर्फे पुन्हा एकदा सर्वांचे परमिट चेक केले जाते.
कारगिल शहर भारत देशाच्या लडाख या भौगोलिक प्रदेशात आहे, जे जम्मू आणि काश्मीर राज्याचा भाग होते. हे शहर नियंत्रण रेषेच्या म्हणजेच लाईन ऑफ कंट्रोलच्या जवळ असून श्रीनगरच्या पूर्वेला दोनशे चार किलोमीटर आणि लेहच्या दोनशे चौतीस किलोमीटर पश्चिमेला आहे. आता आपण कारगिल शहरामध्ये प्रवेश केलेला आहे. एकोणीसशे नव्याण्णवच्या फेब्रुवारी महिन्यात पाकिस्तानी सैन्याने याच कारगिल जिल्ह्यातील नियंत्रण रेषेच्या बाजूने घुसखोरी करून मोक्याच्या जागेवर कब्जा केला होता. कारगिल युद्ध हे आतापर्यंतच्या सर्वात उंचावरील युद्धांपैकी एक होते, कारण यात अनेक मोक्याच्या चौक्या समुद्रसपाटीपासून सोळा हजार ते अठरा हजार फूट उंचीवर होत्या. आणि याच कारगिलमध्ये आता आपण संध्याकाळी मुक्कामासाठी थांबलेलो आहोत. साठ दिवस चाललेलं हे युद्ध सव्वीस जुलै रोजी संपलं आणि तेव्हापासून सव्वीस जुलै हा दिवस कारगिल विजय दिन म्हणून साजरा केला जातो. आणि आणि तेव्हापासून कारगिल हे नाव सर्व भारतीयांच्या अगदी मनात कोरलेलं आहे. हॉटेलच्या गॅलरीमधून आपल्याला सुंदर असा कारगिल शहराचा व्ह्यू दिसतो. समोर वाहती ती सुरू नदी आहे. चला तर मग आज इथेच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.